नमस्कार, महाराष्ट्र अपडेट 24मध्ये आपलं स्वागत आहे. आपण आहोत टिटवाळा येथील रिजन्सी सर्वमच्या परिसरामध्ये, जिथे उड्डाणपुलाचं आपण मागे पाहतात. अनेक वर्ष प्रतीक्षेमध्ये असलेला हा उड्डाणपूल याचं नुकतंच उद्घाटन होणार आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते हे उद्घाटन ऑनलाईन आपण करणार आहोत आणि इथे मोठ्या संख्येने नागरिक यासाठी जमलेले आहेत. माजी खासदार कपिल पाटील हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. रेल्वेचे काही अधिकारी आहेत आणि थोड्याच वेळात या ठिकाणी उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे. साठी कॅमेरामन संदीप शेंडगेसह अजय शेलार, टिटवाळा. टिटवाळा ओव्हरब्रिजचे लोकार्पण मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते व्हर्च्युअल उद्घाटन, कपिल पाटील यांच्या उपस्थितीत प्रत्यक्ष सोहळा. टिटवाळा आणि कल्याणला जोडणाऱ्या महत्त्वाच्या ओव्हरब्रिजचे लोकार्पण मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते व्हर्च्युअल पद्धतीने मुंबईतून करण्यात आले. त्यानंतर माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या हस्ते टिटवाळा येथे प्रत्यक्ष फीत कापून या ओव्हरब्रिजचे उद्घाटन करण्यात आले. MMRDA, Maharail आणि महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमाने या ओव्हरब्रिजचे बांधकाम पूर्ण करण्यात आले आहे. या ओव्हरब्रिजमुळे टिटवाळा आणि कल्याण दरम्यानचा प्रवास अधिक सुलभ होणार आहे. या उद्घाटन सोहळ्याला माजी उपमहापौर उपेक्षा भोईर, माजी नगरसेवक सुरेश भोईर, भाजपा जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशी, जिल्हा सरचिटणीस प्रेमनाथ म्हात्रे, रेल विभागाचे कुमार अनुराग, भाजप महिला आघाडीच्या प्रदेश सचिव मनीषा केळकर, टिटवाळा मंडळ अध्यक्ष शक्तिवान भोईर, मोहणी मंडळ अध्यक्ष नवनाथ पाटील, महिला मंडळ अध्यक्षा सारिका पाटील, भाजपा उद्योग आघाडीचे परेश गुजरे, अमोल केदारे, संतोष शिंगोले, वॉर्ड अध्यक्ष दीपक कांबळे, किरण रोटे, प्रदीप भोईर यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. महाराष्ट्र अपडेट 24साठी.